गणपती बाप्पा स्पेशल असे आपण मोदक बनवलेत बघा. एकदम झटपट असे मोदक होतात, काही वेळ लागत नाही. चला तर मग बनवूया आपण रंगबेरंगी असे मोदक. नमस्कार, Annapurna kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवतोय कलरफुल असे मोदक. आता हे मोदक बनवण्यासाठी बघा झटपट मोदक बनवतोय आपण. अर्धा वाटीच मी दूध घेणार आहे किंवा अर्धा कप दूध घेतलं तरी चालेल. आता इथं सव्वा वाटी मी बघा मिल्क पावडर घेतली आहे. आपण झटपट मोदक बनवतोय त्याच्यामुळे इथं आपण मिल्क पावडरचा वापर केला आहे. आणि ही सगळी याच्यामध्ये घालून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता अजून गॅस मी सुरू केला नाही बघा, त्याच्या आधीच आपल्याला हे खालीच मिक्स करून घ्यायचं आहे सगळं. हे सगळं मी मिक्स करून घेतलं आणि त्याच्यामध्ये अर्धी वाटीला थोडीशी कमी अशी मी साखर घालून घेतली आहे. साखरही मिक्स करून घेऊया आपण. आता साखरही मिक्स करून घेतली बघा मी. आता आपल्याला गॅस सुरू करायचा आहे आणि बारीक गॅसवर हे मिश्रण आपल्याला मस्तपैकी आटेपर्यंत आपल्याला काय करायचे शिजवून घ्यायचे. आता बघू शकताय तुम्ही एक 4 ते 5 मिनिटांमध्ये बघा हे मिश्रण पूर्णपणे पॅन सोडायला लागतं बघा. आता याच्यामध्ये एक चमचा गच्च भरून मी तूप घातले. तूप घालणं हे ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तर घाला, नाही घातलं तरी चालेल. आता आपण मस्तपैकी हे फिरवून घेऊया चांगलं मिश्रण. आता बघू शकता तुम्ही 10 ते 15 मिनिटांमध्ये बघा मिश्रण पूर्णपणे कढईला सोडायला लागलेलं आहे. आता आपलं हे मिश्रण तयार झालंय. अजून एक 2 ते 3 सेकंद आपण मस्तपैकी परतून घेऊया हे. आता आपण गॅस बंद करून घेऊ, मिश्रण पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. मिश्रण पूर्णपणे मी थंड करून घेतलंय बघा. हाताला थोडंसं तूप लावून घ्यायचं. मोदकाचा साचा घेतला, याला सुद्धा तूप लावून घ्यायचं आहे आपल्याला. आता ह्याचे 2 भाग करून घेऊया आपण ह्या मिश्रणाचे. आणि ह्याच्यामध्ये आपण कलर घालणार आहोत बघा. तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथं कलर घालू शकताय. ऑरेंज कलर घालून घेतलाय बघा मी इथं. हा मिक्स करून घेऊया आपण मस्तपैकी. हाताच्या साहाय्यानेच मस्त मिक्स करून घ्यायचा आहे बघा हा कलर. सगळा कलर मी मिक्स करून घेतलाय. आता आपण मोदक तयार करायला सुरुवात करूया. आता मोदक करताना बघा वेगवेगळ्या पद्धतीचे आपण कलरचे मोदक बनवू शकतो बघा. निम्मा कलर ऑरेंज कलर आधी घालून घेतलाय मी आणि त्याच्यानंतर खाली पांढरा घालून घ्यायचा आहे आणि प्रेस करायचं आहे आतमध्ये आपल्याला. आणि साचा आपल्याला पूर्णपणे दाबायचा आहे बघा. कडेचं मिश्रण काढून घ्यायचं आहे आणि साच्यातून आपल्याला अलगद असा मोदक आपल्याला काढून घ्यायचा आहे. बघू शकताय तुम्ही आपला अप्रतिम असा मोदक बनलेला आहे बघा. आणखी एक वेगळ्या कलरचा मोदक करूया आपण.
असे वेगवेगळे कलर घालून सुद्धा तुम्ही मोदक करू शकता बघा. आकर्षक असे दिसतात गणपतीपुढे ठेवण्यासाठी बघा. आता दुसरा मोदक आपण करून घेऊ. दुसरा मोदकसुद्धा वेगळ्या पद्धतीने करू आपण बघा. साच्यामध्ये बघा एका साईडला मी ऑरेंज कलर घातला आणि एका साईडला पांढरा कलर घालून घेतला आहे आणि पूर्णपणे दाबून घ्यायचं हे मिश्रण आपल्याला. कडचं मिश्रण काढून घ्यायचं आहे, खालचं प्रेस करून घ्यायचं आहे आणि आपल्याला ओपन करायचं आहे साचा आणि मोदक बाजूला काढून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही दोन कलरचा मोदक आपण बनवला आहे. आकर्षक असे हे मोदक दिसतात बघा. तर अशाच पद्धतीने राखीचे राहिलेले सुद्धा मोदक आपण बनवून घेऊया.
अशाच नवनवीन व पारंपरिक अशा रेसिपीज पाहण्यासाठी Annapurna kitchenला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा.
बघा सगळे मोदक मी बनवून घेतलेत. किती मस्त दिसत आहेत बघा मोदक आपले आकर्षक असे. बाप्पांच्या प्रसादासाठी आपण हे मोदक ठेवणार आहोत बघा. एकदम अप्रतिम असे आपले हे मोदक बनलेले आहेत. इन्स्टंट मोदक आहेत बघा, झटपट असे बनलेले आहेत. अजिबात वेळ लागत नाही आणि बिघडण्याची तर चान्सेसच नाही आहेत ह्याच्यामध्ये बघा. खूप साऱ्या मोदकाच्या रेसिपी चॅनलवर आहेत, ते सुद्धा तुम्ही बघू शकता. तर आवडली का तुम्हाला ही माझी आजची रेसिपी? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.